नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजची आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले अठराशे क्विंटल, कमीचा दर सहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पण वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वरुड राजूर बाजार येथे अवकालेले सदोतीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सहाशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले आठशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले दोनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले चौदाशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग येथे अवकालेले साठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार येथे अवकालेले एकशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल.